हं, हं, हं. सद्यस्थितीमध्ये आता ही जी वक्फची मालमत्ता तुम्ही म्हणताय, तुम्ही मगाशी उल्लेख केला त्याचा, तर आपल्या ह्यात ज्या तुम्ही आता मूलभूत गरजा आपण म्हणतोय, म्हणजे आरोग्य असेल, म्हणजे थोडक्यात रुग्णालय आहेत, दवाखाने आहेत, शैक्षणिकदृष्ट्या म्हणजे शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, किंवा मग गृहनिर्माण आहे म्हणजे घरं आहेत, म्हणजे मुस्लिम समाजासाठी त्याच्यातले जे वंचित घटक आहेत त्यांच्यासाठी विशेष करून का जे आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत वगैरे असं, तर या वक्फच्या मालमत्ता सध्या काय भूमिका बजावत आहेत वर्तमान स्थितीमध्ये?
हो. आत्ता वर्तमान स्थितीमध्ये वक्फचे ज्या सगळ्या जमिनी आहेत मोठ्या प्रमाणावर ते अतिक्रमण आहेत.
हं. बरं.
आणि अतिक्रमण दोन प्रकारचे आहेत. एक तर आजूबाजूची जी जमीन पडीक होती त्यामुळे लोकांनी तिथे अतिक्रमण केलेलं आहे.
हं. हं.
दुसरं आहे की जाणीवपूर्वक ज्यांच्या ताब्यात होती त्याने ते अनधिकृतपणे तिथे अतिक्रमण करू दिलेलं आहे.
हं. हं.
त्यांच्या जवळपासचे नातेवाईक, त्यांचे आजूबाजूचे लोक त्यांना जमिनी विकलेली आहे अनधिकृतपणे.
बरोबर.
मला अशीच एक भिवंडीमध्ये दिवानशाह रहमतुल्ला अली दर्गा ट्रस्ट असं एक आहे.
हं. हं.
57 एकरची जमीन आहे, 30 एकर जमीन अतिक्रमण झालेली आहे आणि एकाच परिवाराने राजकीय सत्तेत असणाऱ्या माजी आमदारांनी तिथे ते 30 एकर जमीन बळकावलेली आहे.
हं.
आणि मग त्यांच्याच परिवारातले लोक तिकडे येऊन राहत आहेत, त्यांनी बिल्डिंग बांधलेली आहेत, घरं बांधलेली आहेत.
अच्छा. हं.
मग ते त्या सरकारी अधिकाऱ्यांबरोबर भ्रष्टाचाराचे सगळे कागद कशा उलथापालथ करून बदल घडवून स्वतःच्या फायद्यासाठी कसं करता येईल, अशा प्रकारच्या भिवंडीचं मी सांगतोय, उदाहरण देतो. आता भिवंडी जसं आहे तसं देशभरामध्ये आहेत.
हं.
महाराष्ट्रामध्ये 92,000 एकर जमिनी आहे वक्फ प्रॉपर्टीज.
बरं.
या 92,000 एकरपैकी कुठल्या जमिनीवरती किती अतिक्रमणं आहेत हे कोणालाच माहिती नाही आहे. कारण हे सगळे जे तिथे बसलेले आहेत, त्याचे जे मुतवल्ली आहेत, केअरटेकर्स आहेत, हे कोणाला घुसू देत नाही.
अच्छा. हं. हं.
एकतर धर्माच्या नावाने की हे आमची धार्मिक बाब आहे, आम्हाला इथे काही तुम्ही करायचं नाही.
हं. हं.
सरकार पण घाबरतं एका परीने घुसायला की नाही धार्मिक बाब आहे, तर वक्फची प्रॉपर्टी आहे, सोडून द्या, ते त्यांचं त्यांचं बघून घेतील. पण या सगळ्यामुळे दुष्परिणाम असा आहे की मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज त्या सगळ्या जमिनीच्या फायद्यापासून वंचित आहे.
हं. हं. हं, हं, हं.
जो फायदा खरं म्हटलं तर ज्या उद्देशाने हेतूने ती जमीन वक्फ केलेली आहे 50 वर्षापूर्वी, 100 वर्षापूर्वी, 200 वर्षापूर्वी, ते आजच्या घडीला जे केअरटेकर आहेत, मुतवल्ली आहेत, ते कुठेच हात घालू देत नाही कोणाला. त्यामुळे त्या जमिनीवरती अतिक्रमण आहेत, जमीन विकली जात आहेत.
बरं. हं. हं.
आणि त्या सगळ्या जमिनी विकले जात असताना सरकारी अधिकारी त्यांच्याबरोबर भ्रष्टाचार करतात, ते स्वतः मुतवल्ली, ते केअरटेकर, हे सगळे एका परीने जो वंचित घटक आहे, ज्याला खरं म्हटलं गरज आहे. मुस्लिम समाज आजही देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये झोपडपट्टीमध्ये मोठ्या प्रमाणावरती राहतो, पण तिथे काही करायला गेलं की ते करू देत नाही, किंवा करायचं असेल ते सगळ्या जे साटेलोटे सगळ्यांबरोबर जे जमलेले आहेत ते सगळं जमलं की मग तिथे करता येतं.
हं. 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 बरोबर.
तेव्हा अशा प्रकारच्या जमिनी पडीक आहेत, या जमिनीचा मोठ्या प्रमाणात दुरुपयोग होत आहे आणि त्याचा दुष्परिणाम असा की मुस्लिम समाजाचा ज्या प्रकारे प्रगती व्हायला पाहिजे, म्हणजे आज एक आकडेवारी अशी आहे की या सगळ्या जमिनीचा जर फायदा घ्यायचा असेल तर वार्षिक टर्नओव्हर याच्यामध्ये 12,000 कोटी रुपये हा वक्फ बोर्डातून फायदा होऊ शकतो.
हं. हं. अच्छा.
मग केवळ मग त्याच्यातून काही भाडं दिलं, काही विक्री केली की त्याच्यातून, पण एक रेकॉर्ड असा आहे की 153 करोड, 153 कोटी केवळ एवढाच आकडा याच्यातून फायदा मिळतो.
बरोबर.
आता एवढ्या मोठ्या प्रमाणात जमिनी आहेत तर याचा फायदा का नाही होत आहे? याचं कारण आहे की या सगळ्यामधला जो अनधिकृतपणे जे सगळं चालू आहे त्यामुळे होत आहे. आणि आजही हा सगळा जो गदारोळ आहे ना, जो सगळा विरोध आहे, तुम्ही बघा एक प्रकारे चित्र आहे, हा विरोध कोण करत आहे? हे एक प्रकारचे जे धनदांडगे आहेत, जे त्याच्यावरती कब्जा करून आज बसलेले आहेत, ते त्याचा विरोध करतायत. तळागाळातल्या मुस्लिमला तर पाहिजेच, तिथे काहीतरी एक रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स बनवा, जी पडी जमीन आहे तिथे कॉलेज बनवा, तिथे हॉस्पिटल बनवा, गरजूंना फायदा द्या. पण असे हे लोकांना नको आहे, म्हणून हे सगळा गदारोळ आहे, म्हणून हा जोरात विरोध होतो आहे. आणि एका प्रकारे सांगतात की ही आमची धार्मिक बाब आहे. धार्मिक बाब कुठे आहे? ही तर खरं म्हटलं तर सामाजिक आर्थिक विकासाची बाब आहे.
अगदी.
आणि ह्याच्या खिडक्या तुम्ही समाजातल्या सगळ्यांसाठी उघडं करून दिलं पाहिजे. तुम्ही मुस्लिम समाजाने दिलेल्या, फक्त मुस्लिम समाजासाठी कशाला, अन्य समाजाच्या लोकांना त्याचा फायदा द्या ना.
आणि तो आपोआप होतो ॲक्च्युली,
होतो, कारण तुम्ही जेव्हा मुस्लिम समाजाचा उत्थान होतो तेव्हा स्वाभाविक देशातला एक घटक वरती येतं, त्यामुळे स्वाभाविक त्याचा परिणाम देशाच्या प्रगतीवरती पण होतो.
कारण सामाजिक आपली जी वीण आहे.